Audio Jungle.
सकाळचे वाजलेले 6. गावाकडचं वातावरण बघा. 15 दिवसांनी छान असं वातावरण एकदम हे झालेलं आहे. काय झालं होतं, 15 दिवस झालं पाऊसच चालू आहे. सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. गाई पण आहे ना रात्री बाहेरच बांधलेल्या होत्या, कारण बसता येतं पटांगणामध्ये निवांत. आतमध्ये कसं होतं, छोटीच रूम आहे, पावसामुळे आतच बांधत होतो. बरेच दिवस झालं होतच आलेले जवळजवळ पावसाला 15 दिवस. टॅमॅटो बांधून झालेली आहेत. छान पक्षी बघा सकाळी सकाळी उडताय तिकडे. गावाला सकाळी सकाळी खूप छान असं वातावरण असतं. तिकडे मी तळेगावला गेले होते ना, तर एवढं म्हणजे कसं सूर्य तर बघायलाच मिळत नव्हता. पक्षी आवाज असं काही एवढं वाटत नव्हतं. असायचं थोडाफार कोकिळाचा आवाज असायचा. तर शेळ्यांचा झाडू मारायचा आहे, मामांना जायचं आहे आज. थोडी टॅमॅटो आणि गवार घेऊन गावात जाणार आहेत मामा विकायला घेऊन. थोडीशी 5-6 किलो काढली गवार आणि थोडेसे टॅमॅटो पण आहेत, एक घमेला आहे. छान असं वातावरण झालेलं आहे. आज आमच्याकडे आल्यात रखमा मावशी. पाऊस उघडलाय आणि काय झालं होतं, मला भेटण्यासाठी आल्या होत्या. मी पण गेले होते, एक 5-6 दिवस पुण्याला गेलेले होते आणि काय रानात कामं पण नव्हती, त्याच्यामुळे त्यांचं काही येणंच झालं नाही आमच्याकडे. मग टॅमॅटो बघायला, मला भेटायला असं आल्या होत्या, सगळ्यांनाच भेटायला. मामांनी आज शेवरी आणली शेळ्यांना. आमच्याकडे ना बाजूने खूप सारी शेवरी आहे शेळ्यांसाठी. मग पावसाळ्याच्या दिवसात आम्ही काय करतो, जास्त शेळ्यांना शेवरीच टाकतो. तर रखमा मावशींनी काय केलं, गेल्या गवार आणली काढून, टॅमॅटो, थोडीशी मी तन्वीची जी कपडे लहान होत होती तन्वीला, ती छान कपडे आहेत, काही खराब झाली नाही, त्यांच्या नातीसाठी दिली. आणि मग रखमा मावशी गेल्या घरी, 2 पपया असं सगळं थोडं थोडं दिलं. आणि मग एवढी गवार आत्याने काय केली, माझं बाकीचं काम होसपर्यंत छान अशी बघा केवढी ही गवार कोवळी आहे, तरी ह्या गवारीला भाव नाही आहे. म्हणजे गावात लोकं म्हणतात हिला निबरच आहे म्हणतात. टॅमॅटो आहेत थोडेसे काळपट झालेले आहेत, पण तरी ते आम्ही काळपट आहेत म्हणून काय करतो, 10 रुपये किलोनीच विकतो. आणि मामांनी गाई आज लवकरच घरी आणून हे केलेले आहेत, बांधलेले आहेत, कारण का पाणी वगैरे दाखवण्यासाठी लवकर घरी आणले होते आज. आणि संध्याकाळचं छान असं वातावरण केवढं छान झालं बघा. ऊन असल्यामुळे छान वाटतंय सगळीकडे, कारण बरेच दिवस झालं ऊनच नाही आहे. हे गावाला कधी मी तर ना लहानपणापासून ऐकते असं, गावाला ह्या दिवसात पाऊस मी बघितलाच नाही. गणेशच्या आजीचं चालू आहे काहीतरी. आमच्या विहिरीला पाणीच नव्हतं, म्हणजे एवढं पाण्याचा प्रॉब्लेम चालू होता. आणि विहीर जे कंडिशन आमची ऑक्टोबरमध्ये विहिरीची असती ती आत्ताच आहे. आणि हे आमच्या लाडूबाई बघा, पडायला लागली बेडवरनं तरी माझ्यापाशीच बसायचं आहे तिला, मला चिटकून बसले. मी बसले, टॅमॅटो तोडून आले, तर पाणी पीत बसले ते बेडवर, तर लगेच आली माझ्या बाजूला बसली. मला सिम्बाला बघितलं ना आईच्या ते की ह्यांची सारखी आठवण यायची.
बघा, आत्ता वरती सरकते पडायला लागली तरी. आणि हे आमचे कुक बघा, ह्यांना पण त्या तन्वीचं वेड लागले काहीतरी बनवायचं. आणि सूर्याची किरणं बघा, मागे सूर्य आता दिवस मावळत चाललाय, तर ऊन पडलंय तर कशी किरणं आतमध्ये आली. तर हे काय मॅगी वगैरे बनवत असतो. आतमधली मी चूल पेटवलेली आहे. ओलं ओलं सगळीकडे आमच्याकडे झालेलं आहे, पण आता काय करायचं. आणि पपया बघा, झाडाच्या 4 पपया होत्या, 2 आम्हाला ठेवल्या, 2 रखमा मावशीला दिल्या, कारण एवढी खाणं पण होत नाही आणि झाडालाच एवढे राहायला पिकलेले आहेत, काढणंच झालं नाही पावसामुळे. आणि आमचे ससेभाऊ बाहेर बघत बसलेले आहेत. छान संध्याकाळचं वातावरण, ती मांजर तिकडे तिला बघतोय. आणि मग रात्रीच्या जेवणात माझा चालू होता स्वयंपाक, भाकरी बनवायच्या, भात बनवून घेतला, सुकं चिकन, पातळ रस्सा भाजी चिकनची. आणि आतमध्ये खूप बाहेर आता चूलच पेटवत नाही आम्ही, कारण बाहेर सगळीकडे ओलं झाले, त्याच्यामुळे आतल्याच चुलीवर स्वयंपाक चालू असतो. गॅसवर पण काय होतात, भाकरी लवकर उरकत नाही, मग केलं तर भाजी वगैरे. पण काय होतं, सगळं स्वयंपाकचं गॅसवर म्हणलं की मग जमत नाही. काय होतं, गॅस पण मग लवकरच संपतो, कारण भाकरीला तर खूप सारा गॅस लागतो. म्हणून मला भाकरी शक्यतो मी काय करते, चुलीवरच करते. भाकरी बनवून झाल्या, नॉनव्हेजच्या भाज्या केल्या आणि माझ्यासाठी बनवली वांग्याची भाजी. छान अशी कांदा टमॅटो घालून गॅसवरच बनवली ती भाजी मी. आणि गणेशनी मगाशी बनवला होता मसाले भात, तो मी परतायला टाकलाय तव्यामध्ये, कारण त्याच्यात पाणी ठेवलं होतं आणि खिचडी भात करून टाकला होता त्याचा, म्हणून मी तव्यावर असा पसरून ठेवलाय. सगळे बसलेत बाहेर जेवायला, सगळ्यांना जेवायला वाढलं. आणि आता मी आणि आत्या बसणार आहोत जेवायला. अंधार अंधार आहे आमच्याकडे खूप, कारण लाईट जरी असले तरी ना, कारण अंधारच पडतो. सगळेजण छान असं जेवण करायला बसलेत, म्हणजे गणेश मामा आणि हे तन्वीबाई गेले आमच्या 2 महिन्याची सुट्टी तिकडे आल्या होत्या, गेली नंतर पुण्याला. तन्वी गेल्यापासून करमत नाहीये, पण काय करायचं, आपलं थोडंसं प्रेम बाजूला ठेवून त्यांना शिक्षणाला महत्त्व द्यावं लागतं.